जय बोलो महावीर भगवान की जय. बोलो चारित्र चक्रवर्ती आचार्य गुरुवर श्री शांति सागर जी मुनि महाराज की जय. बोलो परम पूज्य 108 आचार्य गुरुवर श्री आदि सागर जी अंकलीकर मुनि महाराज की. बोलिए परम पूज्य तपोमार्तंड तपस्वी सम्राट आचार्य गुरुवर श्री सन्मती सागर जी महाराज की. बोलिए परम पूज्य 108 आचार्य गुरुवर श्री अंतर्मना प्रसन्न सागर जी महाराज की. सर्वांनी म्हणा एकदा, नमोस्तु भगवान, नमोस्तु भगवान, नमोस्तु गुरुवर, नमोस्तु गुरुवर. आणि आपापल्या म्हणा जय जिनेंद्र, हसत हसत असंच आहे. तसं पाहायला गेलं तर मला खरंच आनंद झाला असं की आम्ही ज्यावेळी पहिल्यांदा आम्ही वंदन करायला पाहिजे की ही आजची जी महिला मंडळ, आम्ही इथं सांगितलं होतं मॅडम, एकदा आम्ही अण्णांना येतानाच म्हटलं, अण्णा मला बोलवले की 4 वाजता आणि जायचं आहे आपल्याला याला दुधगावला आणि मळ्यात कुठं मंदिर आहे असं म्हटलं. पण आम्ही हे ध्यानात होतं आमच्या की प्रसन्न सागरांच्या वेळी तुम्ही महिला मंडळ आलं होतं, आम्ही असं अण्णा बाहेर बसलो होतो की तसं बघायला गेलं की पुण्याईचा उगम सगळं उदगावातूनच होतो. हे ते काय म्हणजे त्यातलं काय वावगं म्हणायचं काम नाही. आणि इथं आल्यानंतर मला बटुमामानं सांगितलं की मुलगी उदगावचीच आहे, त्याच्यामुळे तुमचं महिला मंडळाचं एकदम एवढं ॲक्टिव्ह होतं. आम्ही काय त्यावेळी मोठी पावती काय केली नाही, पण ज्यावेळी याने आमच्याबरोबर आले एक 100 रुपयाची पावती केली होती मी. आणि मी म्हटलं मॅडम इथं काय असं फिरत बसू नका, बरोबर आहे का मॅडम? आणि महाराजांना जाऊन भेटा, कमिटी घेऊन या, महाराजांना भेटलं की फिरायचं काय काम नाही म्हटलं. एकदा जोरदार प्रसन्न सागरजी महाराज हे जे असते आम्हाला पण असं बोलायला येत नव्हतं. ही जी गुरुवांची कृपा आहे, आम्हाला असं हे मंदिर हे एवढं आम्हाला पण हे नव्हते. ज्यावेळी 2005ला आपल्याकडे मॅडम 2006ला महापूर आला होता, त्यावेळी उदगावमध्ये महाराजांचं आगमन झालं होतं ते 2007मध्ये. आम्हाला पण असं संगीत पण चारित्र चक्रवर्ती शांतीसागर महाराज असू आणि ज्यांच्यामुळं आज मी तुमच्याबरोबर दोन शब्द बोलतोय असे 40 वर्षे ते बाबासाहेब कुचनुरे सर यांच्या वीर सेवालालमधनं आम्ही सगळे घडलेलो आहे. हे खरोखरच बाबासाहेब अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे, हे जे आम्ही बोलतोय हे बाबासाहेब कुचनुरेच्या मुळे बोलतोय आम्ही. आणि ही गुरुकृपा आहे आम्हाला. ज्यावेळी आम्ही उदगावला उदगावमध्ये बसत होतो, आम्हाला संगीत ऐकण्याची वेळ होती. संगीत आम्ही भेंड ऐकणार, भेंड ऐकणार, जेवायला वगैरे होतं तिथं सकाळ संध्याकाळ. सकाळी जेवायचं, संध्याकाळी जेवायचं, महाराजांचं काही दर्शन घ्यायचं नाही आणि परत उमळवाडला जायचं, कारण जेवण चांगलं होतं. आपल्या भाषेत म्हटलं की याला मारवाडी पडतो, या निंगीला असं तसं. पण भक्ती आपल्याकडं, गुरुची भक्ती कसं करायचं हे आपल्याला कोण माहीत नव्हतं. सुरुवातीला आदिसागर अंकलीकर महाराजांचा जय जयकार घालायचं म्हणजे त्यांची समाधी होती म्हणून सन्मती सागर महाराजांचा तिथं दर्शनाला आले ते. म्हणजे आपल्या गुरुचा जय जयकार कसा करावा, गुरुच्या पादुकांचं दर्शन कसं घ्यावं हे त्या गुरूंच्याकडनं कळालं. आम्हाला पण 40 वर्ष झाली, 30-30 वर्ष झाली, पण आम्हाला काय फक्त मंदिर महावीर जयंती, पण नेमकं काय आहे या मंदिरात, आपल्या धर्मात काय काय ह्याच्यापर्यंत आम्ही कधी जुळलो नव्हतो. यायचं नुसता वीर सेवालाल महावीर भगवान की जय, जय जिनेंद्र जय जिनेंद्र, छोड दो छोड दो, व्यसन छोड दो, असंच एक वर्षातून काय तर बोलायचं. वर्षातून ज्यावेळी आपले शांतीसागर महाराजांचं असायचं त्यावेळी आम्ही बोलत होतो. ज्यावेळी सन्मती सागरजी महाराज इथं कुंजवन आले त्यांच्या दर्शनासाठी, आणि हा प्रसंग असतो सन्मती सागरांची समाधानी कुंजवनला झालं, समाधान म्हणजे समाधी झाली आणि त्यांच्या दर्शनासाठी हे प्रसन्न सागर महाराज इथं आले. हा योगायोग आहे. आणि तिथं तुम्ही भेटलात आणि प्रसन्न सागर महाराजांनी हे मंदिर उभं करण्यासाठी एक मोठं योगदान, एक चांगला माणूस दिला. त्यांचं सुद्धा आम्ही खूप खूप त्या माणसाचं पुण्य करतो. तुमचं बी एवढं पुण्य, तुमच्या सगळ्यांच्या कार्याचं मी खूप खूप अनुमोदना करतो. आम्हाला एवढं म्हणजे मला एवढं बरं वाटलं की त्यावेळी इथे आम्ही विसरून गेलो होतो, पण ज्यावेळी आम्ही इथं आलो ते खूप चांगलं वाटलं. पूर एकी असते. मंदिर बांधणं सोपं आहे, तुम्हाला सांगतो, मी ज्ञानी नाही, पण मला या गुरूंच्या सानिध्यात राहून मला काय कळलंय ते तेवढं तुमच्यासारखंच आहे. आम्ही पण मंदिराला जात नव्हतो. मंदिराला जाणाऱ्याला काय हे काय आपलं काम नव्हा असं म्हणत होतो. पण एक वेळ आपलाच एक अनुयायी इथं येऊन आम्हाला सांगितलं, मंदिर बांधलाय. रोज आम्ही उत्तरेकडं जायचं योगसुद्धा आम्हाला प्रसन्न सागर असू दे, सन्मती सागर महाराज असू दे, यांच्यामुळं आला. एखादी चातुर्मास असला तरी उत्तर भारतात, दक्षिण भारतात आम्ही जातो. तिकडची भक्ती बघितली तर देवाला बोलतो, प्रसन्न करतात त्यांनी. देव उठून विचारला पाहिजे काय करू तुझ्यासाठी, एवढी भक्ती करतात सकाळी. तुम्हाला सगळ्यांना विनंती, आम्ही पण कधी अभिषेक वगैरे करू, रोज येऊन आपली खूप छान मूर्ती आहे महावीर भगवंतांची. आणि तुम्ही सगळे खूप धार्मिक आहात. पैसे देऊन बसवलं तरी मंदिरात माणूस येत नाही. 500 रुपये देतो म्हटलं तर मंदिरात माणूस येत नाही. पण त्याची पुण्याई असेल तर सत्संगामध्ये आणि मंदिरामध्ये माणूस येतो.
आता चांगलं उदाहरण तुम्हाला पाटील ताईंनी दिलं. हे क्षमा मागण्याचं हे जे पाटील ताईंनी त्याचं सांगितलं, तुम्ही येऊन मंदिरात सकाळी सगळ्यांना माझी विनंती आहे की अभिषेक करून जावा, जलाभिषेक करा, कुटुंबासह या. आम्हाला सवळं घालायचं आम्हाला माहीत नव्हतं, आपल्याकडे ती पद्धत नाही, पण लहान असल्यापासूनच सवळं नेसायचं, महाराजांना बोलवायचं, एखादा चातुर्मास करायचा, हे सगळं तुम्ही करायला पाहिजे. आणि मुलांना संघ घेऊन यायचं. फक्त पाठशाळेत गेला म्हणजे ते होत नाही, आपण केल्याशिवाय मुलं करत नाहीत. एकदा तुम्हाला कळकळीची विनंती करतो, फार मोठे महाराज होते, हे एवढं पुण्यवंत भूमी आहे हे उदगाव की इथूनच ह्या पुण्याचा उगम होतो इथे. आणि प्रसन्न सागर महाराजांच्या तुम्ही सानिध्यात आहे. परत एकदा 2030 मध्ये प्रसन्न सागर महाराज येणार आहेत उदगावला. 400 450. आम्ही ज्यावेळी प्रसन्न सागर महाराजांचं दर्शन घ्यायला हैदराबादला गेलतो, त्यावेळी आम्हाला सांगितलं तयार रहो, 400 साधू हम इकट्ठे करने वाले हैं उदगाव में. 400 साधू एकत्र बघणं सुद्धा पुण्य लागतंय. आणि ते आपण पुण्यात्मा हाय असे गुरूंचा हात आपल्या पाठीवर आहे. शांती सागर असू दे, गादी सागर असू दे, सन्मती सागर असू दे, हे रोज उठून तुम्ही अभिषेक करून जात जावा. काही काम करायचं नाही. ज्यावेळी आपण अभिषेक करून जातो, अभिषेक का वेळा आपण सगळे शेतकरी वर्गातून येतोय. शेतकरी वर्गातून सकाळी सकाळी जास्त काम असते, काय करायचं नाही, सकाळी काम 6च्या आत 6 जलाभिषेक करून जावा. तुमच्या मनात आपोआप ऊर्जा तयार होते, तुमच्या मनात विचार बदलतात. तुम्ही फक्त अभिषेक करून जावा आणि अनुभव माझा आठवण काढाल, तुम्ही मला बोलवाल. आज काय आपण शेतकरी माणसं पुढं तर जनावर ऐकून आता आपण कौलाच्या घरात राहतोय, ही तुमचं मेहरमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. हे जे आपल्या जैन धर्मात आहे, हे आपल्या गुरुवारांच्यात आहे. आपल्या गुरूंची किंमत आम्हाला नाही, पण ते गुरुच्या सानिध्यात गेल्याशिवाय कळत नाही. मी धन्यवाद आहे उदगावकरांचा की आम्हाला तिथे एवढं जवळ आम्हाला मिळालं. निदान तुमचं आम्हाला स्पीकर ऐकू येतात म्हणून आज आमचं परिस्थिती चांगली झाल्या, गुरूंचं दर्शन मिळतंय, तुमच्यामुळं आम्हाला आनंद मिळतोय त्याचा. खरंच तुम्ही खूप खूप या, रोज अभिषेक करा. अभिषेक केला की तुम्ही 8 दिवस तुम्ही एकमेकांना काय सांगू नका, तुम्ही स्वतःहून करायला चालू करा. तुम्हाला अनुभव तुमचा येत जाईल, भगवंतांची कृपा होत जाईल आणि गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळत जाईल आणि एक चांगलं जीवन जगण्याचा आनंद तुम्हाला मिळेल आणि तुमचं जीवन धर्म मिळेल. मी अण्णांचं तसं आभार मानतो. अण्णा, तुम्ही खरंच मला बोलवला, ह्या सगळ्यांना भेटायची वेळ आली. आम्ही योगायोगानं आधी भेटलो होतोच. परत एकदा तुमच्या सर्वांचं पुण्याईचं खूप खूप अनुमोदना करतो. सर्वांना जय जिनेंद्र करतो. कधी काही आलं तर अण्णांच्या बरोबर आम्ही हाय, कधी आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्यासोबत आहे. जय जिनेंद्र.